नाही ना?
बाय का गो का बाय काय का गो बाय?
तर बघा दीपाली जुळी ती पण गाय.
तिला ओम काढलाय, छाप हाणलाय, भेंड्याच हाणल्यात सगळ्या.
बेंड्या कुणी हाणलाय? बेंड्या कसा छाप होता तो हाणलाय होय. चला मोकार दुकानाला गर्दी आहे आमच्या. सारखा साईडला सारखा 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 मी दुकानात जातो. हा
त्याला सवय, त्याला नाही.
हा आपले बैल नाही अजून इकडे गेले वस्तीवरचे नाही ना?
काढा ना एखादा फोटो बाया.
कसं क्लिअरिटी चांगली छान एकदम भारी.
हा हा
तर एवढं भारी वातावरण झाले, सूर्यकिरण एकदम तोंडावर पडते तिथं. आणि माग टाटा कर, बाय बाय. तर आज आहे पोळा, म्हणजे आज सण आहे पोळा. तर आत्ता संध्याकाळच्या वाजल्या सहा आणि सहा वाजता आम्ही वाट बघत होतो की आता बैल येतील आणि आम्ही इथून जाताना बघतो. तर आपल्या घरी तर नाही, बैल इथून नाही गेली गावात, फक्त नंदी मिरीत येत आत्ता सहा वाजता.
बैल गेलेत का पण गावात? नाही. हा
आता बैल जात असतील ह्या टायमाला, पण अजून तर नाही गेली. मग बघू आता कधी जाते. विराज आला का गाडीवर, तर मारली चक्कर त्यांनी, पण अजून बैल आलेत का नाही काय माहीत. पण चाललेत आता गाड्या अशा एक एक गावात चालल्यात, बैल पण येतील थोड्याच वेळात.
हा
आमचा विराज आलाय गावातून आता.
आय विराज.
हा आत्ता खरा पोळा असल्याने वाटतोय. तर आता इतकं सुंदर वातावरण झालंय दीपाली.
ऊन पडलंय.
हा तर आज सण आहे ना पोळा, तर आज वाटतोय खरा पोळा. म्हणजे बघा ना ऊन कसं एकदम मस्त ऊन पडलंय.
श्लोकन तुम्ही हाय.
सहा आणि सहा वाजता आता बैल जाणार तिथून, तर किती मस्त वाटतं वाटतं आता बैल इथून जातील सगळे आपल्या वस्तीवरच्या गावात. तर गाव ह्या साईडला आहे आणि बघू आता विराज आत्ताच गावातून आलाय, टाईम आला तर मी पण गावात जाणार. इतकं सुंदर वातावरण वाटतंय ना तर दीपा, लय सुंदर वातावरण वाटतंय बघ. सणाचं सगळं आवरलंय बरं.
हम्म.
तर इतकं भारी वातावरण पडलंय. दीपाली आली बाहेर, मी बी आत्ता बाहेर आहे. आणि हिकून आमची कल्याणी आली. कल्याणी उरकलं तुझं काही? काहीच नाही उरकलं. तर कल्याणीमध्ये काहीच उरकलं नाही.
मी बैल बघा.
तर आमची गाय इतकी भारी दिसती आणि वातावरण एवढं भारी झालंय ना सुंदर की सांगायचं नाही. आपली गाय आणि बघा एकदम इतकं मस्त वातावरण छान.
तिला कोणी ओम काढले का? काढलाय मी दस पप्पा.
आणि विराज कुठे गेलाय?
विराज बघतोय.
तर दीपाली काय म्हणती,
हो. काय नाही, गायची पूजा मगाशीच केली आहे.
पूजा केली,
पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि जेवलो आम्ही.
जेवण पण केलं, निवत पण दाखवला का? आपल्याकडे एवढीच गाय आहे पांढरी आणि त्यालाच म्हणजे कलर दिला तेव्हा तेवढीच छान वाटते आहे का नाही?
हा किती मस्त दिसते कलर दिल्यामुळे.
हां बघा ना गाय किती सुंदर दिसती. अजून काय चाललंय? विराज काय करतोय? विराज तू गावातून आला ना,
विराजचं काय चाललंय काय नाही. कुठं गावात गेलता तुझ्या?
तुला जेवण करायचंय का?
तुला जेवायचं?
आम्ही आहेत नाही, तू जेवण करायची का? थोड्या वेळाने करू जेवण.
कसं क्लिअरिटी चांगली, छान, एकदम भारी.
हा हा.
तर एवढं भारी वातावरण झाले, सूर्यकिरण एकदम तोंडावर पडते तिथं आणि माग आकाश एवढं भारी झालंय ना, लईच भारी. कल्याणी कसं वाटतंय वातावरण आजचं?
हा छान.
एकदम छान. तर आता मी गावात जाऊ का?
तिथं बघा आतमध्ये असते ना, नाही तर फ्रीज मध्ये बघा.
तर आवरलं का तुझं?
हा हा आवरले.
एक फोटो काढायचा आवरला ना तुझं? बरं ए
मी अशी खाऊन
तर बघा दीपाली म्हणते फोटो काढा, कसं एकदम फ्रेश आणि भारी वाटतंय. फोटो काढायचे आज.
मग वातावरण मस्त झालंय, फोटो काढायसारखं.
म्हणजे कसं पोळा आहे ना, पोळा पोळा असल्यामुळं सणाचं एकदम आता स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण झालंय, आता काही काम बी नाही आणि गिरायक बी आज कसं आहे निवांत एकदम.
पोळवाय ना, निवांत उभं आहे आता. गिऱ्हाईक आज निवांत आहे ना आज आता.
त्याच्यामुळे एकदम आम्ही आता निवांत येत, असं वाटतं की फोटो काढावं का काय. आणि बैलाची वाट बघतो, बैल आले थोडे बघायला भेटतील असं. आणि वातावरण एवढं भारी झालं ना, इतकं एकदम पाठीमागं भारी दिसतं, निळे निळे आकाश. दोन तीन दिवस चिपचिप पाऊस होता ना, एकदम असा अंधार अंधार आणि अंधार अंधार वाटत होता.
बाहेरच निघता येत नव्हता,
पण आता कसं एकदम सूर्यकिरण आणि ते उजेडन, ह्या टायमाला मी कधी येत नाही, थोडं आज लवकर आलोय आणि एकदम भारी वाटतंय.
बाहेर पण निघता येत नव्हतं.
तर बाकी काय आज?
बाकी काही नाही, आज आज करायचे केल्या पोळ्या आणि खायच्या पोळ्या, झोपायच्या.
हा आता एकदा तर खाल्लं, अजून संध्याकाळी खायचं आहे की नाही?
नाही मी नाही खात.
तर नाही
लग्न दाखव ना त्यांच्या.
बैलाच लग्न संध्याकाळी दाखवायचं आहे का?
हा थोड्या बैल मिरून आले ना, बैल मिरून आले का मग ते बैलाचं लग्न असतं.
पण पार अंधार पडन तोपर्यंत, पार अंधार पडन रे दीपा.
मस्त मस्त असतं.
बैलाच लग्न असतं का?
हा आमच्या तिकडं आमच्या तिकडं असतं, असायचं म्हणजे तिकडं असतं आष्टाला बैल मिरून आणायचे, त्यांचं लग्न लावायचं.
थोडंसं मोठ्याने बोल म्हणजे आवाज येईल. हां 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 इथं पण असतंय, इथं पण असतंय माहिती काय.
हा लय भारी असतं पण आपल्या
तर बघा सूर्य कसा डागाच्या आडी, तरी पण एवढं ही क्लिअर दिसतंय, तर ते एकदम मस्त वाटतंय. दीपा हा
हो मला धरून धर, मी तिला सजवी मी तिला सजविलंय, मीच रंगीलंय तिला.
सजविलंय
मला रंगवायला काय काय झालं बाई?
धरून देते पण मारे ना दीपालीला काय काय मारीत नाही, पण सि अशी सिंगर एकदम डेंजर आहेत.
का गो का गो बाई, नाही तिला झोप आहे.
आता माझ्याकडे बघूनच नाही ना.
सिंगम काय नाही करेल बाई. का गो का बाई, काय का गो बाई,
तर बघा दीपाली जुळी ती पण गाई काहीच नाही करीत, काहीच करत नाही आज.
काय नाही
पण कधी कधी मारल्याने करते र, अशी बुजती.
अशी करते एखादी.
पण आज काय सण आहे, आज काय नाही, ती एकदम शांत उभा आहे.
आज काय नाही
हा पलीकून जा बरं,
नको बाई, पळू कोण जाऊन.
फ्लॅश लाईट जास्त हे होईल ना. तर बघा दीपाली पलीकून पण <laughs> पलीकडे साईडने गेली आता. तर काय ह्या साईडला जरा कसं आहे भारी वा वातावरण झालं, त्यामुळे जरा दिसायला पण भारी वाटेल.
तिला ओम काढलाय, छाप हाणलाय, भेंड्याच हाणल्यात सगळ्या
भेंड्या कुणी हाणलाय? भेंड्या कसा छाप होता तो हाणलाय होय.
भेंड्या हाणल्यात तिला, भेंडे.
हां हां तो लेतो का?
मी नाही ओम अण्णाने काढलाय आणि
हां
निघा ना मग लवकर, वाजत आहे ना गावात.
तर इकडं बघा कसे बैल एकदम सजवले टाकाटक मध्ये.
बाबांनो.
थांबा थांबा थांबा, फोटो काढायचा काय करायचंय
त्यांचं गावातून आल्यावर लग्न असतं माहितीये का?
असं ना?
बरं
एकच मिनिट, आता गावातून माघारी येणार आहेत ना?
हा मग लग्न लावायचंय ना त्यांचं.
बरं दुसरा कुठे आहे आपला? पलीकडे बैल तो.
हा लग्न लग्न लावायचं.
थांबा मला पलीकडून येऊन द्या.
काढू आता जमायला अवतार झालेला आहे.
हातातली जरा मला द्या.
हळूच हळूच
अयो, यांचं खाली चूल भरील बाया.
बरून द्या, बरतच असते आजचे दिवस, त्यांचं सगळं माप असतंय आज.
काय नाही करीत, काय नाही करीत.
हा <laughs> हा आपले बैल नाही अजून इकडे गेले वस्तीवरची नाही ना?
त्याला सवय, त्याला काय नाही. हा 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 बाया माझ्या काढे. काढा ना एखादा फोटो बाया.
फोटो बी काढू का? हा चला उभा राहा, घ्या बैल. औ आला इकडं कुठं आहे?
आला इकडे बघा ना.
अयो चला काढतो ना, कठाळ्याचे पण काढून घेतो. बघा बैल किती एकदम सजविलेत, पण आता काय करा, राडा बी केलाय बैलांनी. चला होय, तर चालले बैल आता गावात, असेच वाटाने सरळ इकडे आमच्या गावात जातील आता. तर आमचा कठाळा आलाय म्हणले, कुठं आहे दीपा? कठाळा आला तिकडं. तर आमचा कठाळा बघा या इकडं गावचा आला बी, मिरला बी आणि आला बी. कसे एकदम निवांतचे सगळे. कुठे किती मस्त वाटतंय
एरवी लय हाणते आणि ते
बघा. कठाळ्या तिथं आलाय, सगळा गावात फिरून फिरून आला इथं, पण आपल्याच वस्ती आला. कठाळ्याचा मान आपल्याच वस्ती हा
हम्म तिकडे हिंडतो तो.
इकडं हिंडत होते.
गाख्या गावातून मिरून मिरून आला, आपल्या भागाला आला लगेच.
आपल्या. बघा आता बैल यायला लागलेत आता गावातले, आता हळूहळू वस्तीवरचे बैल सुरू झालेत
अर्जुन अर्जुनचे असते ना.
असं ना.
ते बैल असेल.
आताशी दोन बैल चाललेत.
दोन बैल हे भारी तो ते बघ, ते पाटचा ना,
कुठे कर चाल
हा, तो पांढरा केलाय.
ते काळ्याच्या बाजूचा.
हा, जायची का?
बरं जाऊ का आम्ही दोघांनी गावात? आम्ही दोघं जाऊन बघून येतो.
हा या जाऊन तो बैला संपूस तर.
या मग. आपलं मग दे देवाचा तर आला इकडं.
देवाचं तर आलाय, बैल तर नसते पण काही थोडेफार बैल आले तर आले.
देवाचा तर सोडला असंच पळायला वाटतं, आपल्या भागालाच असून ते फुगेन बिगेन.
हा
हलू नको कॅमेराला, हलू नको.
मग
जायचं का मम्मीला सांग, आम्ही जातो ना. टाटा कर, बाय बाय जायचं.
तिकडं कुठं बाय?
बाय पिल्लू, बाय पिल्लू,
इकडं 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 बाय बाय, मम्मीला बाय
ते बैल सुटले
माझ्याकडे कर ना.
बाय.
अयो बैल माग नाही आलेत ते गावातून
सुटले बैल. बाय पिल्लू, बाय.
है ना. तो ते बैलाच्या जोड्या भारी येते, तो चार.
येडीची.
अहो बघा ना, तो येडीच बाय मग
खरंच भारी बाबा, ते दिसत नाही का? झूम कर ना फक्त, दिसते का?
ती बाय म्हणते येडीच. हाय हाय.
हो हो खो खो बैल किती छान आहेत ना.
हा आणि मी म्हणलं ओके ओके पळ पळत नाही तर म्हणून गाड्या घेऊन मागं लागले तर
गाड्या घेऊन माग लागले तर.
इथूनच बघायचं घरूनच.
येणार.
चला मोकार दुकानाला गर्दी आहे आमच्या. सारखा साईडला सारखा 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 सारखा, मी दुकानात जातो.
बालूवारा चिरंजीवा.
काय चाललंय यांचं काय हसाचो बेजार. तर आत्ता मी पण असं थोडासा रेडी झालोय, गावात जायचं म्हणतोय, पण बघू आता दुकानामुळे जाता येतंय का नाही. कारण अं, दीपाली जर म्हणली जातं गावात पण जाणार आहे पोळा बघायला, आणि जर दुकानाला गिरायक राहिलं आणि नका जाऊ म्हणली तर नाही बी जाणार, दोन्हीपैकी एक आहे. कारण ए बावकी टाटा कर, कस काय या दोघच का? बर बर या माघार लवकर. पोरं पण चाललेत बैल छोटासा घेऊन. दीपाली ते तिकडे दुकानापाशीच थांबलेत आणि बघत येत वाट. तर झाला पोळा आमचा सण साजरा झाला एकदम मस्तपैकी. पोळा असल्याने वाटतोय. कुकू नसतेत काढीत, कुकू ठेवावं लागत.
आणि ते लग्न कसं लावायचं?
लावायचे नाही लग्न.